नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं दिलसे स्वागत. मी आज कारलं, लिंबू आणि मिरची याचं मिक्स लोणचं बनवणार आहे, ते तुम्ही बघा. गरम झालेल्या तेलामध्ये मोहरी आणि जिरं टाकून घ्यायचं. नंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. नंतर त्यामध्ये बारीक केलेलं आलं व लसूण टाकून घ्यायचे. ते सर्व मिश्रण व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे लोणचं मी 1st time बनवत होते आणि मी शिकत होते कसं बनवायचं ते, आणि मला माझ्या काकी शिकवत होत्या आणि त्यांनी माझ्या आजीकडून शिकून घेतलं होतं. हे लोणचं चवीला एक नंबर लागतं आणि ते सर्वांचं फेवरेट आहे, त्यासाठी आम्ही बनवत होतो. ते भाजल्यानंतर त्यात बारीक केलेलं खोबरं टाकून ते मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं. ते मिश्रण लालसर भाजल्यानंतर त्यामध्ये कारले टाकून घ्यायचं व ते व्यवस्थित परतून घ्यायचं.
लाईट कमी पडते का? लाईट लावतो.
नाही.
लाजायला काय जमत नाही अजिबात.
नंतर त्यामध्ये लिंबू व मिरची टाकून ते मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये थोडीशी हळद व जिरेपूड टाकून ते पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. नंतर त्यामध्ये खारट साखर व गोड साखर टाकून ते पाणी येईस्तोपर्यंत हलवत राहायचं. ते 5-5 मिनिटाला व्यवस्थित हलवून घ्यायचं. पाणी सुटण्याचं बंद झाल्यानंतर त्यात चवीनुसार कूट टाकून ते पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. अशा प्रकारे आपलं मिक्स लोणचं तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.